नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Rule चेंज, LPG सिलेंडरच्या दरापासून ते क्रेडिट कार्ड बिल पेमेंटपर्यंत आजपासून झाले हे 5 मोठे बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच आजपासून हे झालेले 5 मोठे बदल कोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Rule चेंज, LPG सिलेंडरच्या दरापासून ते क्रेडिट कार्ड बिल पेमेंटपर्यंत आजपासून झाले हे 5 मोठे बदल. बघा, Rule change from 1 May. मे महिना सुरू झाला असून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेप्रमाणे 1 मे 2024पासून देशात अनेक बदल म्हणजे Rule change from 1 May लागू करण्यात आले. या बदलाचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होणार आहे. यामध्ये LPG सिलेंडरच्या किमतीपासून ते क्रेडिट कार्ड बिल भरण्यापर्यंतचा प्रवास समावेश आहे. LPG सिलेंडरच्या किमतीत पहिल्या तारखेपासून LPG cylinder price cut म्हणजे घट झाली आहे. तर दुसरीकडे दोन बँकांच्या क्रेडिट कार्डवर आता युटिलिटी बिल पेमेंटसाठी अतिरिक्त शुल्क या ठिकाणी भरावा लागणार आहे. जाणून घेऊया अशाच 5 मोठ्या बदलाबद्दल. बघा, पहिला आहे LPG सिलेंडरचे दर कमी. बघा, मे महिन्याच्या पहिल्या तारखेला LPG सिलेंडरच्या किमतीत पहिला मोठा बदल झाला आहे. खरं तर तेल विपणन कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. देशात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्ली ते मुंबईपर्यंत सिलेंडरच्या दरात 19 ते 20 रुपयांनी घट झाली आहे. नवीन सिलेंडरचे दर IOCLच्या वेबसाईटवर अपडेट करण्यात आले आहेत. हे दर 1 मे 2024पासून लागू करण्यात आले. बघा, LPG सिलेंडरचे दर कशा पद्धतीने कमी झालेला आहे. इंडियन ऑइलनं प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार 1 मे पासून मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 1717.50 रुपयावरून कमी होऊन 1798.50 रुपये एवढी झाली आहे. तर दिल्लीमध्ये ही किंमत 1764.50 रुपयावरून 1745.50 रुपये एवढी झाली आहे. चेन्नईमध्येही व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 1930 रुपयावरून कमी होऊन 1911 रुपये एवढी झाली आहे. बघा, ICICI saving account याबद्दल काय नियम बदल झालेले आहेत बघा. ICICI saving account बँकेने आजपासून ग्राहकाच्या बचत खात्यावरील शुल्कात बदल केला आहे. हा बदल 1 मे 2024पासून लागू होणार असल्याचं बँकेकडून यापूर्वीच जाहीर करण्यात आलं होतं.
त्या अंतर्गत डेबिट कार्डवरील वार्षिक शुल्क 200 रुपये तर ग्रामीण भागासाठी 99 रुपये निश्चित करण्यात आले आहे. याशिवाय बँकेनं चेकबुक संदर्भातील नियमातही बदल केला असून 1 मे पासून 25 पानाचं चेकबुक जारी करण्यासाठी कोणताही शुल्क आकारला जाणार नाही. मात्र त्यानंतर प्रत्येक पेजसाठी 4 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. एवढंच नाही तर IMPS व्यवहारावर 2.50 रुपयापासून 15 रुपयापर्यंत शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. ही झाली ICICI saving अकाउंटबद्दल. त्यानंतर आपण पाहूया येस बँकेच्या नियमात काय बदल झालेला आहे आजच्या या 1 तारखेला. तिसरा बदल येस बँकेच्या ग्राहकाशी संबंधित आहे. बघा, बँकेने 1 मे 2024 पासून बचत खात्यावरील किमान सरासरी शिल्लक शुल्कात बदल केला आहे. या अंतर्गत सेव्हिंग अकाउंट प्रो मॅक्समध्ये MMBत 50,000 रुपये असेल, त्यासाठी जास्तीत जास्त 1000 रुपये आकारले जातील. Saving account pro plus S essence SA SA आणि एस रेस्पेक्ट SAMमध्ये मिनिमम बॅलन्स 25,000 रुपये असेल आणि या खात्यावर 750 रुपये शुल्क निश्चित करण्यात आले आहे. बचत खात्यात किमान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 10,000 रुपये शिल्लक ठेवावे लागतील आणि त्याचे शुल्कही तुम्हाला 750 रुपयेपेक्षा जास्त असेल. सेव्हिंग व्हॅल्यूसाठी या ठिकाणी 5,000 रुपयाची मर्यादा असून जास्तीत जास्त 500 रुपये शुल्क आकारला जाईल. हे झालं येस बँकेच्या नियमात बदल. त्यानंतर पाहूया बिल पेमेंट महागणार याबद्दल काय आहे बघा अपडेट. जर तुम्ही तुमच्या घराचं वीज बिल किंवा इतर कोणत्याही युटिलिटी बिलाचा भरणा किंवा क्रेडिट कार्डानं करत असाल तर चौथा बदल हा तुमच्यासाठी खास आहे. बघा, युटिलिटी बिल पेमेंटसाठी येस बँक आणि IDFC first bank credit card वापरणाऱ्या युजर्सना आता अतिरिक्त शुल्क या ठिकाणी भरावे लागणार आहे. 1 मे पासून येस बँक क्रेडिट कार्ड 15,000 रुपयापेक्षा जास्त वीज किंवा इतर युटिलिटी बिल पेमेंटवर 1% अतिरिक्त शुल्क आकारेल, तर IDFC first बँकेच्या क्रेडिट कार्डवर 20,000 रुपयेपेक्षा जास्त बिल भरण्यावर 1% अतिरिक्त शुल्क आणि 18% GST आकारला जाईल. बघा, बिल पेमेंट कशा पद्धतीने महागणार आहे. त्यानंतर आहे म्युच्युअल फंड KYC नियम. बघा काय आहे म्युच्युअल फंड KYC नियम. पाचवा बदल म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांसाठी असला तरी हा नियम 30 एप्रिलपासून लागू झाला आहे. नवीन KYC नियमानुसार गुंतवणूकदारांनी त्याच्या म्युच्युअल फंड अर्जावर दिलेलं नाव त्याच्या पॅन कार्डवर दिलेल्या नावाशी मॅच असणं आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचे बदल असल्यास त्यांचे अर्ज फेटाळले जातील. त्यामुळे पहिल्यांदाच म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणाऱ्या व्यक्तीसाठी त्यांचं नाव आणि जन्मतारीख त्यांच्या पॅन कार्डच्या तपशिलाशी आणि परिणामी त्यांच्या इन्कम टॅक्स रेकॉर्डशी तंतोतंत जुळणं आवश्यक आहे.
हे झालं या ठिकाणी म्युच्युअल फंड KYC नियम या बाबतीत. तसेच या ठिकाणी बिल पेमेंट महागणार, येस बँकेच्या नियमात बदल, ICICI saving account, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही LPG सिलेंडरचे दर कमी, एकूणच अशा पद्धतीने 1 मे महिना सुरू झाला. या प्रत्येक महिन्याच्या तारखेप्रमाणे या ठिकाणी जे काही Rule चेंज झालेले आहेत, आजपासून हे झालेले 5 मोठे जे बदल आहेत ते बदल या ठिकाणी एकूणच संपूर्णपणे व सविस्तरपणे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.